काय रे, परवा लई ताटालतास, लई नाटकं केलास का नाही? 32च्या 32 दात घशात घालीन.
ए, परत जर असं येऊन ताटलास की नाही तर 64च्या 64 दात तोडून टाकीन.
नारूबाई, तोंडात तर 32 दात असतात, 64 दात कसं काय तोडणार?
आता काय तुझा बाप म्हणणार काय?
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल रंगोळी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे. आणि ह्यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.